उचल सोबत नाही का. हे बघा.
कुठे निघाले?
कोंडा आणला होता, आता जातो कोंडा देतो. तिकडून परत आल्यावरती आता काम आहे. चाल बस मग काय आता. ना घरी आले तर कसं कसं पावर करायला लागले. हा हे आमदाराचं पिल्लू आहे बरं का. हे काय झालं रे, इकडे ना ये
मास्तर सकाळीच फोन केलता तुम्हाला मी.
ये इकडे
हा,
ये, घाबरू नको इकडे,
काय करायची
आव आव नको करू, चल इकडे. आले ले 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 ले.
म्हैस वाजवायची त्यांनी होईल का नाही
तुला हे सफेद रे, आंघोळ केली का काय
हा?
दिवाळीत? आंघोळ केली? तुला कोण टिक्का लावला रे? हं? किती भूक होत रे?
माझ्या किती असतात मग पाणी.
आता खाली झाले मग आता बाजार
नाही का धर, चला वळवा मग काय आता. आता आपल्याला म्हैस बाजाराची, त्याच्यात आता आपण आधीच तयारी करून घेऊ. आमदार गेलो तर आपण एक खोरा आणायला आपण लावू. अशा पद्धतीने आता ब्लेड लावून झाले. अजून आपल्याला आता एक पाच दहा मिनिटात आपण आता म्हैस आणणार आहे बाहेर. आता आपल्याला म्हैस बाजाराची ही एवढी सगळी ब्लेड घेतली. हे काही जुने आहेत, पण जुने चांगले असतात. हे नवीन लगेच हे म्हणजे याचं काम नाही चालत, पण जुन्यांनी लगेच काम चालू होतं. ओके करा, गेन करा. आता म्हैस आली व आता आपल्याला हिला बाजरायची. आता आपलं सगळं मटेरियल रेडी झाले, इथं मटेरियल रेडी. मित्रांनो कसं आहे गावचं वातावरण? एक नंबर ना. काल पाऊस झाला होता त्याच्यामुळे काय रस्ता थोडासा हायवाला. आता इकडे लागले इकडे म्हैस बाजारायला. अर्धी साईड झाली, इकडून अर्धी साईड झाली, पण अजून तिचे पाय राहिले थोडे. या नेमकी एकच वस्तार आणलाय, त्याच्यामुळं आवी पायणी करायला लागते. एक झालं का आता माझा नंबर. म्हैस आता बराच झाले वैतागली, इकडून तिकडून सारखी फिरती. बघा आता ही साईड राहिला तर ही साईड माझ्याकडे येणार बाजारायला. याचं काम याचं काम झाले आता.
इकडे बांधायचं काय तोंड बीट
हम्म? नाही फक्त हे ठेवू ना आपण तिला डोक्यापाशी ठेवू आणि बाकी सगळं काढू. तिथे खाली तिला ब्लेड लागला रे थोडासा नॉर्मल.
कुठं इथं पुळ्या फुटल्या तिकडे काय
कसं आहे आमचं नाव एक नंबर ना. गंगूबाई काय बघत ग? तिचं नाव गंगूबाई बरं का म्हशीचं.
बघा.
तिथं कुंदनचे दोन बकरं बांधलेत मस्तपैकी.
बघा.
इकडे आता चालले. आता खरं म्हणजे ना म्हैस ना वैतागलेली नाही का, पण तरी पण आता चालले बाजाराचं काम. तरी अजून आम्हाला अर्धा तास लागेल, बऱ्यापैकी होत आली. पण ते ना आता उभी राहत नाही ना, लय नाचायला लागली. ते पहिल्यांदाच असं नाव भेटलंय तिला. पण नाही तसे बऱ्यापैकी बाजारली बरं का. गंगे काय म्हणते रे, हात नको लावू का काय? <laughs> मित्रांनो, आता आमचे काम होत आले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भरपूर दिवाळी खा आणि भरपूर फटाके वाजवा.